नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या एकशे छप्पन्न भागांच्या मालिकेतील आजचा आपला सव्वीसावा भाग आहे आणि या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत शारीरिक फारसी मराठी आडनावे. याचा थोडक्यात अर्थ असा आहे की फारसी ही महाराष्ट्राची राज्यभाषा होती आणि फारसीमधून पुष्कळ शब्द मराठीमध्ये आलेले आहेत. त्यातले जे शब्द शारीरिक अवयवाशी संबंधित आहेत आणि त्या फारसी शब्दांची आडनावं मिळती जुळती आपल्याला मराठीमध्ये दिसून येतात, ती आडनावं आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. तर अशी जवळपास मला वाटतं आज आपण पाहणार आहोत एकंदरीत एकशे सव्वीस आडनावं आहेत. तर हा थोडा व्हिडिओ मोठा होऊ शकतो, जर मी सावकाश बोलत राहिलो नेहमी पद नेहमीच्या पद्धतीने तर कदाचित तासभराचा व्हिडिओ होईल. आपण सर्व मित्र नेहमी विनंती करत असता की सर व्हिडिओ छोटे करत चला, साईज थोडी कमी ठेवा, ज्याच्यामुळे आम्हाला पटकन पाहता येईल किंवा ऐकता येईल. तासाभराचे व्हिडिओ पाहता येणं मुश्किल आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं भरभर बोलेन, जास्त भरभर नाही बोलणार पण भरभर बोलेन. जर एखादं आडनाव आपल्याला नाही कळलं किंवा अर्थ नाही कळला तर आपण मला खाली क प्रतिक्रियेमध्ये विचारू शकता, मी तिथे आपल्याला अर्थ सांगेन. आणि आपण थोडासा हा व्हिडिओ कॉम्प्रेस करण्याचा प्रयत्न करूयात की तीस मिनिटामध्ये हा व्हिडिओ होईल, अशा रीतीने थोडंसं आपण पाहूयात. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. तर पहिलं जे आडनाव आहे ते पहिलं आडनाव आहे अकदे. हे फारसी शब्द अकदवरून आलेलं आहे. तर आता दरवेळेला मी इथून पुढे फारसी शब्द बोलणार नाही, अमुक एका शब्दावरून आलेला आहे, तो शब्द फारसी आहे असं आपण सर्वांनी गृहीत धरून चालावं ही आपल्याला विनंती. दुसरी जी आडनाव आहेत, दोन आडनावं अकले आणि दाढे, ती अक्कलदाड या शब्दावरून आलेली आहेत. यातला अक्कल हा फारसी शब्द आहे आणि दाढ हा मराठी शब्द आहे. दोन शब्द एकत्र होऊन अक्कलदाड हा मराठीमध्ये शब्द आलेला आहे. त्यावरून अकले आणि दाढे ही दोन आडनावांची उत्पत्ती आपण सांगू शकतो. आजारे हे आडनाव आहे, हे आजार या शब्दावरून आलेलं आहे. आरामे हे आडनाव आहे, हे आराम या शब्दावरून आलेलं आहे. आवाज हे आडनाव आहे, हे आवाज या शब्दावरून आलेलं आहे. इजार हे आडनाव आहे, हे इजा या शब्दावरून येऊ शकतं. इलाजे हे जे मराठीमध्ये आडनाव आहे ते फारसी शब्द इलाजवरून आलेलं आहे. उमरे आपण ज्याला म्हणतो किंवा वय म्हणतो, तर उमर या फारसी शब्दावरून आलेला आहे. उस्तवारे हे जे मराठी आडनाव आहे ते उस्तवारी या शब्दावरून आलेलं आहे. कदे ज्याला आपण अंगकाठी म्हणतो, अंगकाठीला आपण कद हा शब्द पण वापरतो मराठीमध्ये, किंवा उंचीसाठी आपण कद हा शब्द वापरतो. कद फारसी शब्द आहे, त्याच्यावरून कदे हे मराठीमध्ये आडनाव आहे. कदम हे जे मराठी आडनाव आहे ते फारसी शब्द कदम याच्यावरून पण आलेलं असू शकतं काही मित्रांचं. म्हणजे जे कदम आडनाव लावणारे आपले मित्र आहेत ते सगळीच आडनावं त्यांची काही कदंब या वंशापासून आलेली नसतील, काही लोक कदाचित फारसी शब्द कदम याच्यामधून पण ते कदम आडनाव त्यांनी घेतलेलं असू शकतं.
कब्जे हे आडनाव आहे ते फारसी शब्द कब्जवरून आलेलं आहे. कब्ज म्हणजे मलावरोध ज्याला आपण म्हणतो, शौचाला साफ होत नाही, त्याच्यावरून कब्जे हे आडनाव आलेलं आहे. कमकुवते हे जे मराठीमधलं आडनाव आहे किंवा कमे हे जे आडनाव आहे किंवा कुवते हे जे आडनाव आहे ते फारसी शब्द कमकुवत याच्यापासून ही सर्व आडनावं आलेली आहेत. कमजोरे हे पण कमजोर या शब्दापासून आलेलं आहे. कंबरे हे आडनाव आहे फारसी शब्द कंबर याच्यापासून आलेला आहे. म्हणजे कंबर हा जो आपण मराठी शब्द आपल्याला वाटतो तो पण मराठी नाही, फारसी शब्द आहे. काहिरे हे जे आडनाव आहे ते काहीर या शब्दापासून आलेलं आहे, त्याचा अर्थ होतो थकलेला मनुष्य. खामने हे जे आडनाव आहे ते खामन या शब्दापासून आलेलं आहे. खामन याचा अर्थ बुटका असा होतो. खूब सुरते हे जे आडनाव आहे किंवा खूबे सुरते ही जी मराठीमध्ये आडनाव आहेत ती खूब सुरत या फारसी शब्दापासून आलेली आहेत. खुराके हे आडनाव खुराक या शब्दापासून आलेलं आहे. गर्भे हे आडनाव गरमी याच्या अर्थाने आलेलं आहे. गरमी याचा अर्थ उपदंश असा होतो फारसीमध्ये, त्याच्यावरून गरमे किंवा गर्भे ही दोन आडनावं तयार झालेली आहेत. गलोले हे जे आडनाव आहे किंवा गलोरे हे जे मराठीमध्ये आडनाव आहे, ही दोन आडनाव आहेत ती गलोल या फारसी शब्दापासून आलेली आहेत. गलोल याचा फारसीमध्ये अर्थ होतो लोंबणारा अवयव. गुन्हे हे जे आडनाव आहे मराठीमध्ये ते गुणाकार भागाकार याच्यावरून पण आलेलं असू शकतं, परंतु फारसी शब्द गुन्हा जो आहे त्याचा अर्थ चेहरा असा होतो, त्याच्यावरून पण गुन्हे हे आडनाव आलेलं असू शकतं. गुलबदने हे जे आडनाव आहे ते खात्रीशीर गुलबदने या फारसी शब्दापासून आलेलं आहे. आरामे हे जे आडनाव आहे ते गैर आरामी किंवा गैर आरामी एखादा माणूस असतो, गैरामी म्हणतो आपण त्याला, गैरा आरामी असं पण फारसीमध्ये म्हणतात, त्याचा अर्थ होतो बेचैनी, याच्यापासून पण हे आरामे आडनाव आलेलं असू शकतं. गोशे हे जे आडनाव आहे हे फारसी शब्द गोश किंवा गोस्त याच्यापासून आलेलं आहे, त्याचा अर्थ होतो मांस. गोसते हे जे मराठी आडनाव आहे ते फारसी शब्द चरबीपासून आलेलं आहे, चरबीला फारसीमध्ये गोस्त असं म्हणतात. चुंगुले हे जे मराठी आडनाव आहे ते फारसी शब्द चुंगल याच्यापासून आलेला आहे. चुंगलचा अर्थ होतो पंजा. आपण जसं मराठीत म्हणतो की माझ्या पंजात सापडला किंवा तो माणूस माझ्या चुंगलीत सापडला, आता माझ्या चुंगलीतून सुटून नाही जाऊ शकत आहे, किंवा शिवाजी औरंगजेबाच्या चुंगलीमध्ये सापडला असं जे आपण बोलतो तो चुंगल हा फारसी शब्द आहे, त्याच्यावरून चुंगले आडनाव आलेलं आहे. चेहरे आडनाव आहे तर फारसी हा पण चे चेहरा हा पण फारसी शब्द आहे, त्याच्यामुळे चेहरे आडनाव आपण फारसी म्हणू शकतो. त्यानंतर मोहरे हे जे आडनाव आहे ते मोहोरे वेगळं आहे आणि मोहरे वेगळं आहे. मोहर मोहरेचा अर्थ फारसीमध्ये होतो किंवा मोहर या शब्दाचा अर्थ फारसीमध्ये चेहरेपट्टी असा पण होतो किंवा चेहरा मोहरा असा पण होतो. चेहरेपट्टी नावाचा एक जो फारसी शब्द आहे त्याला चेहरे आडनाव त्याच्यावरून आलेलं असू शकतं. जखमे हे जे आडनाव आहे, जखमे आडनाव फारसी शब्द जखम किंवा जखमी याच्यापासून आलेला आहे. जबाने हे आडनाव फारसी शब्द जबानवरून आलेला आहे.
जवाने हे मराठी आडनाव फारसी शब्द जवानीवरून आलेलं आहे. जान हे मराठी आडनाव जे आहे ते फारसी शब्द जानशी मिळतं जुळतं आहे किंवा ज्याला आपण जान जवान असा एक फारसी शब्द आहे. तर जान जवान हा जो फारसी शब्द आहे तो जान जवान फारसी शब्द जवान या आडनावाशी मिळ मिळता जुळता आहे. जवान हे जे आडनाव आहे ते जवान या फारसी शब्दावरून आलेलं आहे. आपण ज्याला सैनिक म्हणतो जवान, तो जवान आणि जवाने हे जवानीवरून आलेलं आडनाव आहे, जवानी फारसी शब्दावरून. त्यानंतर जिनगाणे नावाचं एक फार आड आपल्याला मराठीमध्ये आडनाव आढळतं किंवा जिंदरे किंवा जिनगे जे आडनाव, अशी तीन आडनाव आडनावं आढळतात. ती आडनावं फारसी शब्द जिनगानीपासून आलेली आहेत. त्यानंतर आपण ज्याला जिंदगी म्हणतो किंवा जिंदगे म्हणतो किंवा जिंदे म्हणतो, ही मराठीमध्ये आडनावं आढळून येतात. ती फारसी शब्द जिंदगीपासून आलेली आहेत. जिंदगी म्हणजे जीवन किंवा जिंदगी किंवा जिंदगानी असं म्हणतात त्याला फारसीमध्ये. जुलाबे हे जे आडनाव आहे, आपण म्हणतो की जुलाब लागले मला, तर ते जुलाबे आडनाव आहे ते फारसी शब्द जुलाबपासून आलेलं आहे. जुलुपे आपण म्हणतो किंवा झुलपे म्हणतो किंवा जुलपे म्हणतो, ही जी आडनावं मराठीमध्ये आहेत ते फारसी शब्द जुलूपपासून आलेलं आहे. जुलूप म्हणजे केसांची बट, जी केसांची झुलूप आपण म्हणतोय ते पण फारसी शब्द आपण वापरतो तो. त्यानंतर जैफे किंवा जफे ही जी दोन मराठी आडनावं आहेत ही फारसी शब्द जैफपासून आलेले. जैफचा अर्थ होतो वृद्ध. जोरे हे जे मराठी आडनाव आढळतं ते फारसी शब्द जोरवरून आलेलं आहे, की आपण ज्याला जोर लावणं म्हणतो, ताकद लावणं म्हणतो, त्याच्यावरून जोरे आडनाव आलेलं आहे. जोश हा जो मराठी शब्द आहे तो फारसी शब्द जोशपासून आलेला आहे. त्यामुळे जी जोशीला किंवा जोशे ही जी आडनाव तयार होतात मराठीमध्ये ती फारसी शब्द जोशवरून आलेली आहेत. तकले किंवा तकलीफे ही जी दोन आडनावं मराठीमध्ये आहेत ती फारसी शब्द तकलीफपासून तयार झालेली आहेत. तकवे हे जे मराठी आडनाव आहे ते फारसी शब्द तकवापासून आलेलं आहे. तजेल आपण ज्याला म्हणतो की तजेला किंवा तजेले किंवा तजेलदार किंवा तजे आपण म्हणतो किंवा ताजे आपण म्हणतो, ही जी मराठीमध्ये आडनावं दिसतात आपल्याला ती फारसी शब्द तजेलापासून आलेली आहेत. तने हे जे आडनाव आहे ते फारसी शब्द तण याच्यापासून आलेलं आहे. गवताचं तण वेगळं आणि फारसी शब्द तण म्हणजे आपण शरीर म्हणू शकतो, त्याच्यापासून हे अवयव आलेला आहे. त्यानंतर तंदरे, तंदुरे किंवा तंदरुस्ते ही जी आडनावं आहेत मराठीमधली ती फारसी शब्द तंदरुस्तीपासून आलेली आहेत. तब्बेते, तबे, तबयते, तबियते ही जी मराठी आडनावं आढळतात ती फारसी शब्द तब्येतपासून आलेली आहेत. तबीबे हे जे एक मरा आडनाव मुस्लिम बांधवांमध्ये आढळतं किंवा तबीब हे पण आडनाव आढळतं ते फारसी शब्द तमीत या तबीब याच्यापासून आलेलं आहे. त्यानंतर तोशिसे हे जे आडनाव आहे किंवा तोशे हे जे आडनाव आढळतं ते फारसी शब्द तोशिस याच्यापासून आढ आलेलं आहे किंवा फारसी शब्द तोष, तोशे किंवा तोशेखाना या वेगवेगळ्या शब्दांपासून आलेलं आपल्याला आढळून येतं. तसदे किंवा तसे ही जी दोन मराठी आडनावं आहेत ती फारसी शब्द तसदीपासून आलेली आहेत.
तसे हे आडनाव आहे हे तसू या फारसी शब्दापासून पण आलेलं असू शकतं. तसू म्हणजे दोन बोटांची लांबी. तसू हे एक मो मा मोजमाप करण्याचे त्यावेळेला साधन होतं किंवा मापन पद्धती होती. दोन बोटांची लांबी तिला फारसीमध्ये तसू म्हणायचे, त्याच्यावरून पण कदाचित तसे हे आडनाव आलेलं असू शकतं. तहदमे हे जे आडनाव आहे फारसी शब्द तहदमपासून आलेला आहे. तहदमचा अर्थ होतो बेदम किंवा दमे हे जे आडनाव आहे किंवा तहे जे आडनाव आहे ते पण तहदम या शब्दापासून आलेलं आढळून येतं. तहते, तहाते किंवा तहयाते ही जी आडनाव आहेत मराठीमधली ती तह हयात या फारसी शब्दापासून आलेली आहेत. ताकते हे मराठी आडनाव आहे किंवा ताकदे आपण हे मराठी आडनाव आहे ते फारसी शब्द ताकद याच्यापासून आलेलं आहे. ताजगे हे मराठी आडनाव फारसी शब्द ताजगीपासून आलेलं आहे. ताजबे आणि ताजुबे ही दोन मराठी आडनावं फारसी शब्द ताजूब याच्यापासून निर्माण झालेली आहेत. तारीफे, तरफे, तरीफे ही जी मराठीतली आडनावं आहेत ही फारसी शब्द तारीफ याच्यापासून निर्माण झालेली आहेत. तालेवार किंवा ताले ही आडनावं आहेत ही फारसी शब्द तालेवार याचा अर्थ होतो सुदैवी अशा अर्थाने या फारसी शब्दापासून निर्माण झालेली आहेत. तावे हे जे मराठी आडनाव आहे आपण यावर ताव काढणं म्हणतो तावे, तर तावे आडनाव फारसी शब्द ताव याच्यापासून आलेलं आहे. ताव याचा अर्थ होतो राग, एखाद्यावर राग काढणं. दमे हे जे आडनाव आहे तर दमे हे आडनाव फारसी शब्द दम याच्यापासून निर्माण झालेलं आहे. दरदे हे मराठी आडनाव फारसी शब्द दर्द याच्यापासून आलेलं आहे. दराजे हे मराठी आडनाव फारसी शब्द दराज याचा अर्थ धिप्पाड असा होतो त्याच्यापासून आलेला आहे. दवा किंवा दवेकरी किंवा दवेदार ही जी आडनावं आहेत, दवे हे पण एक आडनाव आहे, ही सर्व आडनावं फारसी शब्द दवा याच्यापासून आलेली आहेत. दवाखाने हे आडनाव काही लोकांचं आढळून येतं, फारसी शब्द दवाखाना याच्यापासून निर्माण झालेला आहे. दास्ते हे जे आडनाव आहे मराठीमध्ये, दस्तगीर वेगळं किंवा ते दस्त वेगळं, दास्ते दास्ते हे जे आडनाव आहे ते फारसी शब्द दास्त त्याचा अर्थ होतो सेवा शुश्रूषा करणे, या दास्ते या फारसी शब्दापासून हे दास्ते आडनाव आलेलं आहे. त्यानंतर दिले किंवा दिलेर किंवा दिलेरे ही जी मराठी आडनावं आढळतात किंवा काही आपल्या मुस्लिम बांधवांमध्ये पण आढळतात, ही आडनावं फारसी शब्द दिल याच्यापासून आलेली आहेत. दिके हे जे मराठी आडनाव आहे ते फारसी शब्द दिक याच्यापासून आलेलं आहे. दिक म्हणजे बेजार किंवा आजारी मनुष्य. दिदारे हे जे मराठी आडनाव आहे ते फारसी शब्द दिदार त्याचा अर्थ होतो चेहरा याच्यापासून आलेला आहे. नजरे आपण जे म्हणतो मराठी आडनाव आहे ते नजरे किंवा नजरबाज आपल्याला मराठीमध्ये आडनाव सापडतं, हे फारसी शब्द नजर किंवा नजरा नजर याच्यापासून आलेलं आहे. नजले हे जे आडनाव मुस्लिम समाजामध्ये आणि मराठी समाजामध्ये आढळतं ते नजले आडनाव फारसी शब्द नजला याच्यापासून आलेलं आहे. नजलाचा अर्थ होतो सर्दी.
नजाकते हे आडनाव फारसी शब्द नजाकत याच्यावरून आलेलं आहे. बालिके हे जे आडनाव आपल्याला मराठीमध्ये आढळतं ते फारसी शब्द ना बालिक किंवा बालिक या दोन शब्दांवरून आलेलं आहे. बालिक म्हणजे वयात आलेला आणि ना बालिक म्हणजे वयात न आलेला असा त्याचा फारसीमध्ये अर्थ होतो. नासुरे हे जे आडनाव मराठीमध्ये आढळतं ते आपल्याला वाटतं की सुरा या शस्त्राशी संबंधित आहे, परंतु तसं नाही आहे. नासुरे हे आडनाव फारसी शब्द नासूर याच्याशी संबंधित आहे. त्याचा अर्थ होतो कधी न भरून येणारी जखम. निगराणे हे जे आडनाव आहे ते फारसी शब्द निगा किंवा निगादास्त याच्यापासून आलेलं आहे. निगादास्तचा अर्थ होतो शुश्रूषा, निगा याचा अर्थ होतो काळजी घेणे. निगराणे याचा अर्थ आपण घेतो की निगराणी निगराणासाठी ठेवलेला आहे किंवा आपण ज्याला म्हणतो की पहारेदारीसाठी ठेवलेला आहे, तसा निगराणेचा अर्थ होत नाही. निगराणेचा अर्थ निगा या शब्दाशी संबंधित आहे. म्हणजे जर निगा असा आलं, निगाराणे असं जर आलं असेल तर ते शुश्रूषा असा अर्थ आहे आणि निगराणे असा आला असेल तर ते पहारेदार किंवा आपण ज्याला पहारा म्हणतो अशा अर्थाने येतं. ते थोडंसं एक काना जरी जास्त झाला तरी त्या शब्दाचा अर्थ बदलतो. नूर हे आपल्याला मुस्लिम समाजामध्ये आडनाव आढळून येतं. फारसी शब्द नूर याच्यापासून आलेलं, त्याचा अर्थ होतो कांती. जवाने हे आडनाव फारसी शब्द नौजवान याच्यापासून आलेलं आहे. पंजे हे जे आडनाव आहे, हाताचा पंजा आपण म्हणतो, तर फारसीमध्ये हाताच्या पंजाला पंजा म्हणतात. म्हणजे पंजा हा शब्द पण आपण फारसीमधून मराठीत घेतला आहे, त्याच्यावरून पंजे आडनाव आलेलं आहे. पिशाबे असं पण आडनाव आढळतं मराठीमध्ये. तर पिशाबे हे जे आडनाव आहे फारसी शब्द पिशाब याच्यापासून निर्माण झालं आहे, त्याचा अर्थ होतो लघवी. बगले फारसी शब्द बगल याच्यापासून आलेला आहे. बारीके फारसी शब्द बारीक. बीमारे फारसी शब्द बीमार. बुजुर्गे फारसी शब्द बुजुर्ग. आरामे फारसी शब्द आराम किंवा बेरामी. बेचैने किंवा बेचैने किंवा बचेने असं जे आडनाव आढळून येतं आड आडनाव आढळून येतात ती फारसी शब्द बेचैनी याच्यापासून निर्माण झालेले आहेत. बेजाने किंवा बजाने अशी जी आडनाव आढळतात दोन, ती फारसी शब्द बेजान त्याचा अर्थ होतो निर्जीव याच्यापासून आलेली आहेत. बेजारे हे आडनाव फारसी शब्द बेजारपासून आलेलं आहे. बेहोशे फारसी शब्द बेहोशी. मयते फारसी शब्द मय्यत. मलमे फारसी शब्द मलम. मलुले फारसी शब्द मलूल म्हणजे एखादी व्यक्ती निस्तेज होतो, तिचा चेहरा पडतो, त्याला मलुले म्हणतात. मांदे फारसी शब्द मांदा, मांदा म्हणजे थकलेला अशा अर्थाने मांदे आडनाव येतं. मुरदे किंवा मुडदे किंवा मुडदे फरास ही जी आडनाव आहे ती फारसी शब्द मुर्दा किंवा मुर्दा याच्यापासून आलेली आहेत. मेंदगे हे जे आडनाव जे आहे ते फारसी शब्द मेंदगीवरून आलेलं आहे, त्याचा अर्थ होतो थकवा. मौजे किंवा मौते किंवा मयते हे जे आडनाव आहे फारसी शब्द मौत याच्यावरून आलेले आहेत.
रग किंवा रेगे ही जी आडनावं आहे ती फारसी शब्द रग याच्यावरून आलेले आहे. त्याचा अर्थ होतो मस्ती. आपण म्हणतो का रे तुझ्या अंगामध्ये फार रग आली किंवा त्याला फार रेगेला पेटला येतो, तर रेगेला पेटला याचा अर्थ रेगे जे आहे किंवा रग जे आहे फारसी शब्द रग याच्याशी त्याचा अर्थ जुळतो. मस्तीला आलेला मनुष्य अशा अर्थाने त्याचा अर्थ होतो. रोदे हे जे आडनाव आहे हे फारसी शब्द रोदा म्हणजे आतड्याची जी नाळ असते त्या आतड्याच्या नाळीला फारसीमध्ये रोदा म्हणतात, त्याच्यापासून रोदे हे मराठी आडनाव आलेलं आहे. लके फारसी शब्द लका, लंगडे फारसी शब्द लंगडा, लबे फारसी शब्द लब म्हणजे ओठ, लासे फारसी श फारसी शब्द लास अर्थ अथवा लाश म्हणजे प्रेत, वकुबे फारसी शब्द वकूब, वजुदे किंवा वजदे फारसी शब्द वजूद, वझे फारसी शब्द वज, वफाते फारसी शब्द वफात म्हणजे मृत्यू, वाके फारसी शब्द वाका म्हणजे मृत्यू, शकले फारसी शब्द शकल त्याचा अर्थ होतो चेहरा, शहारे फारसी शब्द शहारा त्याचा अर्थ होतो रोम. आपण म्हणतो की अंगावरची जी लव असते बारकी रोम किंवा रोंगटा माझ्या अंगावर खडा झाला त्यावरून शहारे आडनाव आलेला आहे. शिकमे फारसी शब्द शिकम त्याचा अर्थ होतो पोट, शिने किंवा शिनगारे त्याचा अर्थ होतो फारसी शब्द शिना म्हणजे छाती याच्याशी निगडीत आहे ती आडनावं. सुरेमे हे आडनाव आहे फारसी शब्द सुरेमोशी निगडीत आहे, त्याचा अर्थ होतो बालाग्र म्हणजे केसाचं टोक, त्याला सरेमे म्हणतात, सुरे सरेमो म्हणतात फारसीमध्ये, मराठीमध्ये येताना ते सरेमे झालेलं आहे. सुरते फारसी शब्द सुरत, सांभाळे फारसी शब्द सुरत सांभाळे याच्यावरून ते आलेलं आहे. सांभाळ हा मराठी शब्द आहे, तो सुरतशी जोडून सुरत सांभाळ अशा अर्थाने वापरला जातो कधी कधी मराठीमध्ये, म्हणून ती इथे फारसीच्या व्हिडिओमध्ये तो घेतलेला आहे. सांभाळेचं आडनाव आहे ते. हलके आपल्याला वाटतं की वजनाने हलका आहे तो हलके, पण फारसी शब्द हलक असा आहे, त्याचा अर्थ होतो कंठ. माझ्या एखादा शब्द माझ्या हलकमध्ये अडकला किंवा त्याच्या हलकमधून शब्द फुटला नाही असं आपल्याला कधी कधी वाक्यप्रचारामध्ये ऐकलेलं दिसतं. तर हलके जे आडनाव आहे कंठ या अर्थाने पण आपण ते घेऊ शकतो. हालाते फारसी शब्द हालत की आपण म्हणतो परिस्थिती काय, हालावाल काय त्याच्यावरून. हिम्मते फारसी शब्द हिम्मत, हुसने फारसी शब्द हुस्न आणि होसे जे आडनाव आहे ते फारसी शब्द होशवरून आलेलं आहे. अशी एकंदरीत ही एकशे सव्वीस आडनाव आहेत जी वेगवेगळ्या फारसी शब्दांवरून मराठीमध्ये आलेली आहेत. अपभ्रंश आले होऊन आलेले आहेत, चारशे वर्षामध्ये झिरपून आलेले आहेत. हे शब्द मराठीमध्ये आपल्या एवढे रुजलेले आहेत की आपल्याला कळत पण नाही की मूळचे फारसी शब्द आहेत. याच्यामध्ये काही आपल्याला शंका असेल तर आपण खाली प्रतिक्रिया देऊन विचारू शकता, प्रतिक्रियेमध्ये प्रश्न विचारू शकता.
आपण थोडंसं भरभर बोललो त्यामुळे एखादा शब्द आपल्याला कळला नसेल, अर्थ कळला नसेल, तोही प्रतिक्रियेमध्ये विचारू शकता. एखादी अजून नवीन गोष्ट आपल्याला माहिती असेल, एखादा फारसी शब्द जो मराठीमध्ये आला आहे आणि शारीरिक अवयवांशी संबंधित आहे आणि त्याच्यावरून एखादा आडनाव पडला आहे, अवश्य खाली प्रतिक्रियेमध्ये नमूद करा. जे मित्र आपली प्रतिक्रिया वाचतात त्यांना उपयोगी पडेल. नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तेही कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, त्यानंतर आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. या चॅनेलला आपण प्रथमच भेट देत असाल या व्हिडिओच्या निमित्ताने तर किमंतू लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून या एकशे छप्पन्न भागांच्या मालिकेच्या निमित्ताने विविध प्रकारांच्या अनुषंगाने आपल्याला जवळपास पाच ते सहा हजार आडनावांची वर्गवार माहिती होऊ शकेल. अशा प्रकारचे संशोधनपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्याला या चॅनेलचा अभ्यासपूर्ण उद्दिष्ट आवडलेला असेल, उद्देश आवडलेला असेल, पटलेला असेल, आपल्याला चॅनेलला सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आपल्याला विनंती आहे, कृपया आपण चॅनलची मेंबरशिप घ्यावी, ज्याने चॅनलला भरपूर मदत होईल. हे अशा प्रकारचे इतिहासाचं वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.